कालचा जो ट्रॅप पडलेला आहे त्यातला आरोपित लोकसेवक जो आहे तो विरूर उपविभाग राजुरा MSCB अंतर्गत वरिष्ठ तंत्रज्ञ म्हणून काम करतो. तेथे जे नवेगाव आहे राजुरा तालुक्यातल्या तेथील काही शेतकऱ्यांचं जे विद्युत पंप कनेक्शन आहे तर त्याची लाईट वारंवार तोडून ते परत पूर्वजोडणी करून देण्याकरिता तो पैशाची मागणी करत होता लोकसेवक. किंवा जर पैसे नसतील तर त्यांनी असं त्यांच्याकडे पहिल्यांदा 10,000 रुपये मागितले होते आणि नंतर मग त्यांनी तडजोडी आणि 5,000 रुपये स्वीकारलेले आहेत आणि जर पैसे नसतील तर प्रत्येकी 20 किलो तांदूळ अशी त्यांनी डिमांड केलेली होती. त्याच्यावरती काल आपण 5,000 रुपये स्वीकारताना त्याचा सापळा करण्यात आलेला आहे.
तांदूळ मागण्याची पहिली घटना आहे.
जानेवारीपासून आतापर्यंतचा म्हणजे आता हा फेब्रुवारी आहे, आतापर्यंतच्या दोन ट्रॅपमध्ये ही पहिलीच घटना आहे. मागच्या वर्षी पण असा काही प्रकार अजून आढळला नव्हता. म्हणजे आतापर्यंत तरी मी चार्ज घेतल्यापासून अजून तरी काही पैशाव्यतिरिक्त इतर मोबदला असा काही मागण्यात आलेला नाहीये.